नमस्कार रसिक श्रोते हो, आज आहे वैशाख पौर्णिमा. ही पौर्णिमा बौद्ध पौर्णिमा म्हणून पण ओळखली जाते. त्याबद्दल विशेष माहिती सांगण्यासाठी मी आज आली आहे. बुद्ध पौर्णिमेच्या सुमारास चंद्र अधिक स्पष्ट आणि तेजस्वी असतो आणि त्यामुळेच ह्या दिवसाला धवल पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. वैशाख पौर्णिमेला तीन घटना घडल्या असं म्हटलं जातं. पहिली घटना म्हणजे गौतम बुद्ध यांचा जन्म, दुसरी घटना म्हणजे त्यांना झालेली ज्ञानप्राप्ती आणि तिसरी घटना म्हणजे महापरिनिर्वाण दिन. यामुळे ही पौर्णिमा अत्यंत पवित्र मानली जाते. गौतम बुद्ध यांचा जन्म नेपाळ येथील लुंबिनी इथं इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट साली झाला. शाक्य गणराज्याचे महाराजा शुद्धोदन आणि त्यांच्या पत्नी महाराणी मायादेवी यांच्या पोटी गौतम बुद्ध यांचा जन्म झाला आणि त्यांचं नाव होतं सिद्धार्थ. गौतम बुद्धांच्या जन्माआधी त्यांच्या माता महाराणी मायादेवी यांना एक स्वप्न पडलं होतं आणि या स्वप्नामध्ये पांढरा हत्ती आल्याचं म्हणतात आणि याचा अर्थ अनेक जण असा म्हणतात की महान आत्म्याचं आगमन हे या दिवशी झालं. नेपाळ येथील लुंबिनी इथं मायादेवी मंदिर आहे. गौतम बुद्ध यांच्या जन्माची आठवण म्हणून ते प्रसिद्ध आहे. ज्या वृक्षाखाली गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली तो म्हणजे बोधिवृक्ष. त्या झाडाची मूळ शाखा नंतर श्रीलंकेमध्ये जाऊन लावण्यात आली असं म्हटलं जातं. आजही श्रीलंकेमधील अनुराधापूर इथं या झाडाची श्री महाबोधी वृक्ष म्हणून पूजा करण्यात येते. गौतम बुद्धांचा जन्म म्हणजेच राजकुमार सिद्धार्थ यांचा जन्म एका राजघराण्यात झाला. त्यांचं बालपण हे अत्यंत विलासी पद्धतीने गेलं, तरीही वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी या विलासी जीवनाचा त्याग केला आणि वैराग्य पत्करलं. यानंतर त्यांनी सहा वर्ष तपश्चर्या केली आणि यांना बोधगया इथं बोधिवृक्षाच्या खाली वयाच्या पस्तीसाव्या वर्षी ज्ञानप्राप्ती म्हणजे बोधप्राप्ती झाली. ज्ञानप्राप्तीनंतर त्यांनी सारनाथ येथे पहिलं धर्मप्रवचन दिलं असं म्हटलं जातं. त्यांनी त्यांच्या माजी पाच तपस्वींना धम्म सांगितलं आणि म्हणूनच याला धम्मचक्र परिवर्तन असं म्हटलं जातं. गौतम बुद्धांनी वयाच्या ऐंशीव्या वर्षी कुशीनगर इथं महापरिनिर्वाण केलं. यानंतर त्यांचा अस्थिकलश अनेक ठिकाणी नेण्यात आला आणि तिथे स्तूपांची निर्मिती झाली. गौतम बुद्धांनी कोणतीही जात, धर्म, लिंग, भाषा न पाहता सर्वांना धम्म शिकवला, म्हणून त्यांना युनिव्हर्सल धर्मगुरू असं म्हटलं जातं. गौतम बुद्ध यांनी आत्मा, ईश्वर अशा कोणत्याही गोष्टींवर अवलंबून न राहता स्वतःच्या अनुभवांवरून सत्य शोधण्याची शिकवण दिली आणि म्हणूनच बौद्ध धर्म हा वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा श्रेष्ठ मानला जातो.
बौद्ध धर्मात पाच नैतिक नियम सांगितलेले आहेत. हत्या न करणे, चोरी न करणे, मद्यपान न करणे, व्यभिचार न करणे आणि असत्य न बोलणे. या पाच तत्वांना पंचशील असं म्हटलं जातं. बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी त्यांचे अनुयायी या पाच नियमांचं पालन करण्याचा संकल्प करतात. या पंचशीलांबरोबरच बौद्ध धर्मात चार आर्य सत्य आणि अष्टांग मार्ग याची शिकवण दिली गेली आहे. गौतम बुद्धांनी पाली या लोकभाषेतून अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने बौद्ध धर्माची शिकवण दिली. बौद्ध धर्माचा प्रचार हा फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात झालाय. दक्षिण आशियात या दिवसाला वैसाख असं म्हटलं जातं. ते नाव पाली भाषेतून दिले गेलं. संयुक्त राष्ट्र संघटना म्हणजेच युनायटेड नेशन या संघटनेने एकोणीसशे नव्याण्णव साली बौद्ध पौर्णिमेला वेसाक डे असा आंतरराष्ट्रीय सणाचा दर्जा दिला आणि म्हणूनच बौद्ध पौर्णिमा ही जगभरात सण म्हणून आजच्या दिवशी साजरी केली जाते. या अनेक देशांमध्ये Bharat, Nepal, Sri Lanka, Myanmar, Thailand, Cambodia, Laos, Mongolia, Singapore आणि मलेशिया इथं बौद्ध पौर्णिमा हा सार्वजनिक सण म्हणून साजरा केला जातो आणि या दिवशी सुट्टी जाहीर केली जाते. जगभरामध्ये गौतम बुद्धांच्या मूर्तीचं अनावरण किंवा स्थापना ही शक्यतो बौद्ध पौर्णिमेला केली जाते असं म्हणतात. याचंच उदाहरण म्हणजे हाँगकाँग येथील टियान टॅन बुद्धा या मूर्तीची स्थापना सुद्धा याच दिवशी झाली. मागील दहा हजार वर्षांपासून ज्या महामानवांनी आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून त्या जोरावरती मानवाच्या उद्धाराचं काम केलं, अशा शंभर टॉप लोकांची यादी इंग्लंडमधील ऑक्सफर्ड विद्यापीठाने तयार केली आणि या यादीमधील सर्वात प्रथम नाव कुणाचं आहे तर ते गौतम बुद्ध यांचे. आचार्य रजनीश यांनी असं म्हटलं आहे की जगाने किंवा भारताने गौतम बुद्धांच्या जवळपास जाईल असा महामानव आजपर्यंत तरी पुन्हा निर्माण केलेला नाही. बुद्ध हे नाव नाही तर ती ज्ञानाची उपाधी आहे. गौतम बुद्धांना ही उपाधी त्यांच्या स्वप्रयत्नांनी मिळाली. बुद्ध या शब्दाचा अर्थ असा आहे, आकाशा एवढा प्रचंड ज्ञानी. त्यांना समासम बुद्ध असं म्हटलं जातं, कारण याचा अर्थ असा आहे की स्वतः सोबत जगाचा उत्कर्ष करू शकणारा महामानव. गौतम बुद्ध यांना सम्यक समासम बुद्ध, सिद्धार्थ गौतम, शाक्यमुनी बुद्ध अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. अशा या महामानवास माझं अभिवादन. बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला देखील या भारतीय तत्ववेत्याबद्दल काही अधिक माहिती असेल तर मला जरूर कळवा आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.